आज आपण गुढीपाडवा निमित्त थाळी बनवणार आहे. त्यासाठी पहिलं आपण दूध गरम करून घेऊया. पाणी घेते मी. दुधाचा टोप नाही ना, पहिलं गरम पाण्याने आहे ना हे करून घेते. पाणी थोडं गरम करून ना ते पाणी ओतून द्यायचं आणि त्याच्यात दूध ओतायचं. त्याच्यामुळे ना दूध खराब होत नाही. पाणी गरम झालंय, गॅस कमी करूया. हे पाणी ओतून घेऊया आपण. त्याच्यामध्ये आपण ओतूया दूध. त्यामुळे काय होतं, दूध खराब होत नाही. आणि 1 लिटर दूध आहे. हे आपण दूध गरम करून घेऊया. दूध आपण गरम करायला ठेवलंय. आता आपण वरणाची तयारी करूया. तुरीची डाळ घेतली अर्धी वाटी, मुगाची डाळ पण अर्धी वाटी घेतली आणि मसूरची डाळ पण अर्धी वाटी घेतली. त्याच्यात टाकूया पाणी, त्याच्यात टाकूया 1 टमाटा, डाळ टाकूया हळद, टाकूया पाणी. पाणी लई नाही होत ना, कारण का बाहेर येईल म्हणून. त्याच्यात थोडं टाकूया तेल. काय होतं तेलामुळे ना हे डाळीचं पाणी ना बाहेर नाही आहे, म्हणून थोडं तेल टाकूया. कुकरचं झाकण लावूया आणि 3 सीट्या करून घेऊया. 50 ग्राम मोड घेतलेली, भिजू घातली होती, त्याला मोड आले. हे बघा, त्याच्यामध्ये टाकूया पाणी. हे आपण भाजून घेणार आहे. हे स्वच्छ धुवून घेऊया. मोड आपण स्वच्छ धुवून घेतली, बाजूला ठेवूया. त्याच्यात आता वांगी कापून घेऊया आपण. 3 वांगी घेतली आपण कापून बारीक बारीक. त्याच्यामध्ये टाकायला मोडामध्ये. त्याच्यात टाकूया थोडं मीठ. काय होतं त्यामुळे ना वांगी आहे ना चवीला लागतात. डाळ पण शिजली, 3 शिट्टे झाल्या. मसाला घेतलाय, खोबरं घेतलंय, हे सुकं खोबरं आहे एक तुकडा, एक कांदा घेतलाय. हे वाटण आहे ना आपण मोड आणि वांग आहे ना त्याच्यासाठी. लसूण घेतलाय 10-12 कुड्या, अद्रक घेतलाय, जिरं 1 चमचा आणि धने 1 चमचा. ते मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेऊया आणि ह्याच्यात टाकूया कोथिंबीर. सगळं मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. इकडं आपली डाळ पण झाली, डाळ पण आपली चांगली शिजली. इकडे आपण बटाटे धुवून घेतले, त्यातली डाळ ना काढून घेतली मी. बटाटे टाकूया. कुकरमध्येच मी बटाटे शिजवून घेणार आहे. झाकण लावूया. इकडे आपला बटाटे ठेवले शिजायला. आता आपण डाळीला फोडणी देऊया. 1 2 2.5 चमचे तेल टाकलंय, कढीपत्ता टाकलाय, मोहरी टाकली, जिरं, लसूण चांगलं हलवून घेऊया. आपला लसूण चांगला भाजतोय. 1-2 चमचे हळद टाकली, आता फोडणी देऊया. चांगली फोडणी बसली. पुन्हा एक ग्लास पाणी ओतलं मी नंतर गरम. एक उकळी काढून घेऊया डाळीला आणि चवीप्रमाणे मीठ टाकूया. मिठाचा जास्त वापर नाही करत मी. झाली आपली डाळ तयार, उतरून घेऊया. आता आपण गॅस चालू केलाय, भांडं ठेवलंय. 2 चमचे तेल टाक, कढीपत्ता टाकूया, थोडं जिरं. ते आपण कांदा टाकूया. एक कांदा कापलाय मी, टमाटर पण टाकला, चांगला भाजतोय आपला. त्याच्यात टाकूया 2 इलायची, इलायची आणि दालचिनी. जास्त काही नाही टाकलं मी. इकडे आपले बटाटे पण झाले. आपण जे वाटण करून घेतलं होतं ना मसाल्याचं, ते टाकलंय. मध्ये स्लाइड गेली होती. मसाला चांगला भाजून घेऊया. मसाला आपला चांगला भाजलाय. आता टाकूया मोड्या. मोड्या भाजून नाही घेतल्या ना मी, म्हणून आहे ना आता भाजून घेते आणि नंतर मग मसाला टाकणार आहे. मोड्या चांगल्या भाजून घेऊया. मोड्या चांगल्या भाजून घेतल्या. मसाला टाकूया. एक किचन किंग मसाला 1 चमचा, काश्मीरी लाल मिर्च पावडर अर्धा चमचा हळद आहे. आपला घरगुती मसाला पण टाकणार आहे. चांगला हलवून घेऊया. त्यामध्ये टाकूया पाणी. ते आपले वांगे होते ना कापून ठेवलेले, ते टाकूया. वांगे शेवटी टाकले कारण का एक तांब्या पाणी ओतलंय. त्याला शिजवून घेऊया.
मीठ नाही टाकला, मीठ चवीप्रमाणे टाकूया. आपण मगाशी वांग्यामध्ये पण मीठ टाकलं होतं ना, म्हणून मीठ थोडं कमीच टाकूया. आता आपण याला झाकून ठेवूया, तोपर्यंत आपले बटाटे पण शिजवून होतात. वांगी आणि मुळ्याची भाजी होते. बटाटे आपण सोलून घेतले, तिकडं कांदा कापून घेतलाय, मसाला घेतलाय हा बटाट्यासाठी, अद्रक लसूण 4-5 कुड्या, 5-6 मिरच्या, थोडं धनं. मी नेहमी बटाट्यामध्ये धना टाकते. 1 चमचा ओवा. बटाटा आहे ना ॲसिडिटी होऊ नये म्हणून ओवा टाकला. जिरे टाकूया 1 चमचा. आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. हे आपण वाटण बारीक करून घेतलंय बटाट्याला. बटाटा चेंगरून घेऊया, म्हणजे फोडून घ्यायचा बटाटा भाजीसाठी. आपली वांगे बटाट्याची भाजी पण बघूया आणि बटाट्याची भाजी बनवून घेऊया. झाली आपली भाजी, छान झाली बघा रस्सा भाजी. आता आपण इकडं बटाट्याची भाजी बनवून घेऊया. त्यासाठी तेल टाकूया, कढीपत्ता, मोहरी, आपण जिरा अगोदरच टाकलं होता, थोडी मेथी दाणे, हिंग टाकलंय मी प्रत्येक ह्याच्यात हिंग टाकलंय भाजीत, डाळीमध्ये टाकलंय, या भाजीत टाकलंय. आता टाकूया कांदा. भाजी चांगली हलवून घेऊया. जे आपण बारीक करून घेतलंय ना मिरची अद्रक, हे पण टाकणार आहे वाटण. पहिले हे भाजून घेऊया. एक मिरची टाकते, त्याच्यामध्ये टाकणार आहे चण्याची डाळ. भाजीमध्ये ना चण्याची डाळ टाकली ना छान लागते, म्हणून टाकूया. कांदा चांगला भाजून घेऊया आपण, त्यासोबत चण्याची डाळ पण भाजून. जे वाटण आहे ना आपण करून घेतलेलं ते पण टाकूया.
आपली डाळ झाली, वांग मोडची भाजी झाली, तर बटाट्याची भाजी झाली. आता फक्त पुऱ्या आणि खीर बनवायची आहे. मखाण्याची खीर बनवणार आहे मी. त्याच्यामध्ये टाकूया हळद 1 चमचा, म्हणजे हलवून घेऊया. आता टाकूया बटाटा जो आपण मॅश करून घेतलाय ना तो चांगला हलवून घेऊया. भाजी चांगली हलवून घेतली. मीठ टाकूया चवीप्रमाणे, चांगलं हलवून घेऊया. झाली आपली भाजी तयार. आता आपण बनवणार आहे मखाण्याची खीर. गॅस चालू केलाय, कढई ठेवूया. कढई ठेवली, एका साईडला दूध ठेवले मी तापवायला. हे बघा, इकडं कढई ठेवले. मखाणा आपण भाजून घेणार आहे तुपामध्ये. 1 चमचा तूप टाकलंय, टाकूया. मखाणा घेऊया. 1 वाटी मखाणा घेतली मी, 1 वाटी झाली. अजून थोडा घेऊया. मखाणा चांगला हे करून घेऊया, फ्राय करून परतून. मखाणा आपला परतून झालाय. गॅस करूया बंद. हे मिक्सरमध्ये आहे ना बारीक करून घेऊया. मखाणा आपण बारीक करून घेतलाय, ते टाकूया ह्याच्यात दुधामध्ये. आपण मखाण्याची खीर करतोय ना म्हणून मखाणाच टाकणार आहे. त्याला बारीक गॅसवर चांगलं शिजवून घेऊया. आता आपण पीठ घेतलं 1 वाटी, म्हणजे मोठी वाटी एक भरून. हे बघा, त्याच्यामध्ये टाकूया रवा 1 2 3 आणि 4. 4 चमचे रवा टाकलाय. चवीप्रमाणे मीठ, तेल घालूया. पनीर घेतलंय मी, पनीरचा एक तुकडा घेतलाय. हे घरातच बनवलं होतं, किती किती नाही माहीत नाही, पण हाफ बॅग होती ना. हे पण टाकूया आपण, पुऱ्या बनवणार आहे ना म्हणून त्याच्यात टाकूया. आणि याला चांगलं मळून घेऊया. घट्ट मळायचं आपण, गहू चपात्याला कणिक मळतो ना तसंच मळायचं. झालं आपलं पीठ मळून. आता ह्याला झाकून ठेवूया आणि कांदा कापून घेऊया भज्यांसाठी. झाकून ठेवलं आपण. आपल्या इकडे खीर हे होते, त्याच्यामध्ये टाकूया साखर. या अर्धी वाटी साखर आहे. एक काजू घेतलेत 8-9, हे पण टाकूया आपण. बदाम घेतलेत 10-12, हे पण टाकूया. आणि इलायची, इलायची मी अशीच टाकते. एक कांदा कापून घेतलाय, थोडी कोथिंबीर टाकली, चण्याचं पीठ टाकूया आपण. 1 2 3 6 चमचे चण्याचं पीठ टाकलंय. 6 चमचे म्हणजे अर्धी वाटीच. 1 चमचा तांदळाचं पीठ टाकूया, 1-2 चमचे, म्हणजे ना भजे कसे कुरकुरीत होते. 1 आणि 2. चवीप्रमाणे मीठ टाकले, जिरं, ओवा 1 चमचा. ते चांगलं मिक्स करून घेऊया. पाणी नाही टाकलं आपण, मीठ टाकले ना, मला आहे ना पाणी सुटेल. मग नंतर आपण बनवणार आहे भजी. पहिल्या पुऱ्या बनवून घेणार, मग भजी. इकडं आपला भात पण झालाय, हो का, छान फुललाय. जिरा राईस बनवलाय. गॅस करूया बंद. आपली मखाण्याची खीर आहे ना, मुलं म्हटली की त्याच्यामध्ये टाक शेवाळ्या, म्हणून आहे ना आपण आता त्याच्यात शेवाळ्या टाकणार आहे. शेवाळ्या फ्राय करून तुपामध्ये ना थोड्याशा शेवाळ्या ना गरम करून टाकणार आहे. थोड्याशा शेवाळ्या घेतल्यात मी. काजू बदाम हे सगळं टाकले मी मगाशी. शेवाळ्या चांगल्या भाजून घेऊया. शेवाळ्या आपल्या चांगल्या भाजल्यात. आता आपण टाकूया ह्याच्यात मखाण्याची खीर आहे ना, त्याच्यात आपण शेवाळ्या टाकल्या खिरीमध्ये. बघा, त्याला एक उकळी आली की गॅस बंद करूया. तर आपण पुऱ्या बनवून घेणार आहे. पुरी बघा कशी टम्म फुगली. असेच आपण सगळ्या बनवून घेणार आहे. झाल्या आपल्या पुऱ्या. तर आपण भजे बनवून घेणार आहे, कांदे भजे, जे मगाशी आपण भिजू घातले होते ना, म्हणजे ठेवले होते ना, झाले आपले भजे. काढून घेऊया. चांगले खरपूस झाले. कुरवडे तळून घेऊया.
अशा टम्म पुऱ्या फुलल्या टाकल्या. झाली आपली थाळी तयार. सगळ्यांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. बनवून बघा, खाऊन सांगा.